सिविल हॉस्पिटल नाशिक लासलगाव ग्रामीण रुग्णालय व जिल्हा परिषद नाशिक आरोग्य विभागातर्फे लासलगाव येथे बुधवार दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घेतलेल्या शिबिरास उत्तम प्रतिसाद मिळाला. लासलगाव ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी बाळकृष्ण आहिरे यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे दंतशल्य चिकित्सक, उपजिल्हा निफाड रुग्णालय येथील डॉक्टर कविता कदम, तसेच जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र बागुल, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुजित कोशिरे, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर निलेश लाड यांचे मोलाचे सहकार्य लाभले आणि उपस्थित रुग्णांच्या डोळ्यांची तपासणी, मौखिक, स्तन, गर्भाशय, कर्करोग, दंतरोग, स्त्रीरोग या तज्ज्ञांकडून तपासणी मोफत करण्यात आली. लासलगाव वैद्यकीय अधिकारी बाळकृष्ण आहिरे व लासलगाव ग्रामीण रुग्णालय येथील कर्मचाऱ्यांनी सिव्हिल हॉस्पिटल नाशिक व जिल्हा परिषद आरोग्य विभाग यांचे मोलाचे सहकार्य मिळाल्याने आभार व्यक्त केले. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कैलास उपाध्ये, लासलगाव.